हे दिसलं काय मित्रांनो, हा नकली साप या. तर ओम्या एवढा मोबाईलच्या नादी लागला, एवढा एवढा येडा झाला की त्याला किती आवाज दिला सुद्धा कळा. ओम्या खाली काय रे तुझ्या तिथं? तर मित्रांनो संध्याकाळचे 9 वाजून 51 म्हणजे 10 वाजल्यात जवळजवळ. आता आईचा बराच वेळ झाला कॉल मला आला की जेवायला ये जेवाय ये, पण मी काय करू. हो का इकडं बघा, तुम्हाला दाखव. हे बघा, होय आजीन जेवा बोलवलंय. हा बघा हे कसं बघत बसलाय, हे कॉम्प्युटरवर बसलाय. पांडूचा कॉल आलता, भावड्या जेवायला ये म्हणला, पोरांना घेऊन येतो म्हणलं. तर केळं वगैरे मी आणलं होतं, थोडं आईस्क्रीम वगैरे ह्यांनी खाल्ली. आता इकडं दाखवतो ही काय करते. राधू झाला का अभ्यास? हो, ही अभ्यास करत बसली. तर हिचा अभ्यास इकडं आहे आणि हो का इकडं आहे. ही तर कामातनं गेलेली केस आहे बघा, पूर्ण गेली कामातनं केस. बघितला, नुसतं मोबाईल मोबाईल. हे असे तिघांचं तीन खेळ आहेत. ती कॉम्प्युटर, हे मोबाईल. राधू तेवढी हुशार आहे बघा, अभ्यास करते. लिमिट असते बघा. बस करा की आता. आज कवर आणला बघा, हे पोरं खाली मोबाईल टाकायचे आणि लईच ही व्हायला लागलं, म्हणून आज बघा असा कवर आणला. कसं वाटतंय बघा, लावून घेतलाय मोबाईलला. तर आता जातो बघा ह्या पोरांना घेऊन खाल्ल्या घरी, खाली जाऊन जेवण वगैरे करतो आणि मी रिटर्न येतो, कारण मला काय काम करायचं आहे पुढलं स्क्रिप्टचं, त्यासाठी माझं तसंच असतं या, थोडं थोडं करून जसं आठवण तसं लिहितो मी. तर चला बराच टायमिंग झाला आहे आता, तर निघतो. उरका लवकर चला. राधू तुला काय काय शाळेत घ्यायचं दप्तर ती घ्या. हां उद्या आहे सॅटरडे, आज फ्रायडे, तर उद्या शनिवारचं हाफ डे असतोय राधूला, थोडी शाळा असते. इकडं 10 वाजल्या जवळजवळ बघा. उद्या जायचं आम्हाला शूटिंगला, तर चला बघूया जाऊ आपण तिकडल्या घरी. उठा चला, काही तर राहता मायापाशी. हां मायापाशी राहता, पण सकाळ डबा भेटणार नाही जेवाय, आणि मीच उठतो 10ला, लय अवघड आहे. आता काय आहे तिथं? हां चॉकलेट. खावा दोघं पण. चला चल दप्तर घेऊन जातो मित्रांनो आता. चला लावा दार फिरा समजा. बघा घरी पोरं गेले आतमध्ये. जेवा ह्यांना पोरांना.
आपा आपा हॅपी बर्थडे आपा.
चला राधू, जेवण करू आपण. बघू आज काय बनवलं ह्यांनी. अयो, शेवग्या सोंग, लय नवीन सोंग करतात ना. शेवग्या शेंग. आणि इकडं चंपावती भोकर. हा, पाणीपुरीचं ते. चल राधू, राधू चल जेवाय, जेवाय चल. थोडं खा, चल माझ्या संग जेवतो मी, घेतो हातात. हा जो. वरच्या रूममध्ये आलो. काय करतोय वाघ, काय करतोय माझा वाघ? अयो, गेमच बघतोय या. आणि हे वाघ काय करतोय? वाघ झोपलाय बघा. झोप झोप झोप. त्याला पोलीस भरते टेन्शन असते, आराम करायला सांगितलंय डॉक्टरने, त्याशिवाय भरती होत नाही. आणि तू बाबा काय, हे मोठा हॅकर होतोय आता. त्याचं रातच्याला समजा सराव असतं दिवसा काय नाही बघते ना लोक म्हणून. परत समजायला सांगतो असं केलं, असं होतं तसं. चला संध्याकाळी आता मी स्क्रिप्ट लिहितो, पेन आहे इथं ठेवतो, जेवण करून येतो. नाही जेवतो आता. चल की राहतो थोडं जेव. गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळ झाली. इकडं आईचं काय ओमडा पोर कुठं ग?
प्रसंग गेला शाळेत खेळतोय पाहिजे.
राधू गेली शाळेत, आंघोळ करते. ए तुझं काय चालू आहे?
मी आता भाजीची तयारी करते.
कसले करते भाजी?
बटाटा, टमाटर, मग.
बरं ठीक आहे, मी चाललो आहे तिकडल्या घरी आंघोळ हे करून. ए पिवड्या काय झालं?
बरं नाही, बरं नाही, बरं नाही.
चला ओमा चल, तुला यायचं तिकडल्या घरी, मी चाललो. यायचं का रे? हा चल मग. का खेळतो इथं? हा चल, हे वय धर, हे पेन आहे, स्क्रिप्ट लिहिलेली, धर. इथवर आली. ए ते नको घेऊ तसलं काय पण, ते टाकून दे. चल टाक, धर हे हातात वय, ह्याच्यात पेन आहे, घेऊन बस. हा पेन पडे ना. तर चला मित्रांनो, जातो आता तिकडल्या घरी, आंघोळ वगैरे करून मस्त फ्रेश होऊन वापस येतो.
हा आहे नकली साप, बघितलं का? तर ओम्या एवढा मोबाईलच्या नादी लागला, एवढा झाला आहे की त्याला मग धरण आवाज देतोय, ओमा चल चल दूध प्याल, तरी वर सुद्धा बघा ना, मान सुद्धा काढा ना, एकदम बसलाय बघा तिथं. तर लय आवाज दिला पण ते काही यायला काही तयार नाही. आता काय करतो माहिती आहे का, गपचूप जातो आणि त्यापाशी साप ठेवतो आणि लांबनं तुम्हाला दाखवतो त्याची मजा. त्याला म्हणतो खाली बघू आम्ही काय कसा रिॲक्शन काय देतोय बघूया आपण. आता त्याला माहीत नाही, एवढी पोरं मोबाईलच्या नादात बीज होत्यात, वाटत पण नाही. बघा आता कसं मी आयडिया करतो, हळूच लपून ठेवतो. अहो, इकडे बसलाय. दुधून बिस्किट खातो का? नको, लयच मोबाईल नादात बिझी लागतो. आता ठेवला बाबा तिथं. आता कसं काय. तर मित्रांनो इथं मी बसलोय आणि तिथं मोबाईल बघत बसलाय. ओम्या खाली काय रे तुझ्या तिथं? तिथं काय आहे खाली? काय दिसतंय मला ते? काय आहे रे खाली? बघ की काय. हा काय आहे? हा काय आहे? कुठं कधी आला? कसलं आहे बघ बरं. साप येऊन मित्रांनो, हे बघा साप. काय कराय कडू भेट नाही एवढा, काय खोटाच आहे म्हणतोय, बघितलंय का? या असा बीज होतो इथं, हसायला लागला बघा, बघितलं का? ए गबस चल सोड, चल दूध बिस्किट खाया भाडको. मग दरना नुसतं मोबाईल बघतोय आणि ह्याच्या अंगावर टाकावं येऊन डायरेक्ट अंगावर टाकाय पाहिजे होता.